7 9 12 8 या संख्याचा लसावी किती? खूप छान प्रश्न विचारलाय मित्रांनो. फक्त ट्रिक पद्धतीनेच आपल्या चॅनलवरती सर्व गणित सोडवले जातात. हे पण आपण गणित ट्रिक पद्धतीने सोडवूया. इथे काय विचारले? 7 9 12 8 या संख्येचा लसावी. सर्वात प्रथम मांडणी करून घेऊया. 7 7 9 12 आणि 8. आता काय करायचं, याच्यातली सर्वात मोठी संख्या कोणती ती बघायची. सर्वात मोठी संख्या कोणती आहे? 12, बरोबर. पण 12च्या पट्टीमध्ये किंवा 12च्या पाड्यामध्ये येणारी ऑप्शन मधली संख्या बघायची मित्रांनो. याच्यात कसं आहे, जेव्हा असं विचारतात गणित याचा लसावी किती, त्याच्यातली मोठी संख्या घ्यायची आणि त्या मोठ्या संख्याच्या पाड्यामध्ये किंवा त्या पट्टीमध्ये येणारी संख्या आपल्या ऑप्शन मधली पाहिजे. आता ऑप्शन मध्ये बघा, 12च्या पट्टीमध्ये 9 90 येते का? नाही. 75 येते का? नाही. 30 येते का? नाही. तर येते किती? 96. 12 8 96. तर आपलं उत्तर काय असणार आहे? 96. लसावी किती असणार आहे? 96. बघा ऑप्शन ए. अशा ट्रिक पद्धतीने गणित सोडवण्यासाठी तुम्ही आता चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत चॅनलला शेअर करा आणि व्हिडिओला नक्कीच लाईक करा. Thank you.